हे अभिष्ट चिंतन करत आहे. हे व्यासपीठ, हे धर्मपीठ आपल्या सर्वांना ज्ञानाच्या, भक्तीच्या आणि वैराग्यांच्या तपस्वितातून हे आपल्या सर्वांच्या अंतःकरणामध्ये तेज सामावलं पाहिजे, कारण ते तेज आपल्याला परमेश्वर दाखवत आहे. आपण नाही पाहिला परमेश्वर, परंतु परमेश्वराचा हृदयामध्ये, ज्यांच्या अंतःकरणामध्ये ज्ञान, भक्ती आणि वैराग्याच्या रूपाने प्रकाश आहे, ते जेव्हा गुरुजन भेटतात, अधिकरण भेटतात, तेव्हा ईश्वर भेटीचा पाठ जात असतो. त्या परंपरेचे आपण सर्वजण पाईक आहोत. ही ज्ञानाची ज्योत ज्या श्री दादोसांच्या, रामदेवांच्या माध्यमाने श्री नागदेवाचार्यांच्या अंतःकरणामध्ये पहिल्यांदा रामच गावला. कशाने प्रज्वलित झाली? फक्त नामाने. श्री चक्रधर स्वामींचं नाव ऐकलं आणि आपल्याला सर्वांना माहिती आहे, या पंथाचे आद्य आचार्य श्री नागदेवाचार्य यांना त्या नामाने वेद झाला, स्थिती सुखानंदू प्रगटला. बघूयात आपणही म्हणू की सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. म्हणायला काही हरकत नाही ना आता. सर्वज्ञ श्री मध्यान्ह काळ झाला, दत्त दिगंबर बी आला, दत्तात्रय महाराजांचा जयकार करून श्री दत्तात्रय. ही ज्ञानज्योत प्रकाशित होते म्हणजे नेमकं काय होतं? आपल्या सर्वांच्या अंतःकरणामध्ये ज्ञानज्योत प्रकाशित असेल ना, तर आपलं अज्ञान, अन्यथा ज्ञान फिटल्या जातं. आपोआप जिथे अंधार असतो तिथे ती प्रकाशाची गरजच असते. परंतु परप्रकाशित असलेल्या या ज्योतीपेक्षाही स्वयंप्रकाशित असलेल्या ज्योतीचा प्रकाश आपल्या सर्वांना माहिती आहे की विद्यमान प्रमाण पुरुष म्हणून आपल्यामध्ये उपलब्ध आहेत, ज्यांचं कालही आपल्याला दर्शन झालं, ते दादावाडीचे बाबाजी आणि आता आपल्या सर्वांच्यासाठी उपलब्ध आहेत. ते या संपूर्ण कार्याचे कार्याध्यक्ष म्हणून की ज्यांनी अनेकांच्या वेदाबोधासह ज्ञानज्योत प्रकाशित केली, त्या बाबांनाही दंडवत करू, दोन्ही बाबांना दंडवत करू. आज विद्यमान कवीश्वर कुलाचार्यांपैकी तीन कवीश्वर कुलाचार्य आपल्या सर्वांच्या मध्ये उपस्थित आहेत, जे आजच्या धर्मसभेचे अध्यक्ष आहेत, आमच्या सातारा जिल्ह्यातले कवीश्वर कुलाचार्य विद्वान बाबाजी आपल्या अमरावती जिल्ह्यातले नव्हे, आपल्या सर्वांचे अमरावतीचे. टाळ्या वाजल्या तर मग मला जरा बरं वाटतं की तुम्ही आहे जिवंत. म्हणजे अमरावतीचे बाबाजी आणि यात परमेश्वरपुरीचे आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान असलेल्या श्री प्रभू बाबांच्या परमेश्वरपुरीचे कवीश्वर कुलाचार्य दर्यापूरकर बाबाजी. मला तुम्हाला हे सांगायचे की ही व्यक्ती नसून ही तत्वमूल्य आहेत आणि जेव्हा तत्वमूल्यांचा विचार आपल्या अंतःकरणामध्ये प्रवेशतो तेव्हा ती ज्ञानज्योत नुसती प्रकाशित होत नाही, प्रकाशलेली टिकवण्याची आणि वाढवण्याची जी आपोआप ऊर्जा मिळते ना, ती या गुरुजनांकडून मिळत असते. तुम्ही दिवे किती मोठे लावा, पण लावलेला दिवा टिकणे आणि टिकवणे हा सुद्धा एक पुरुषार्थ असतो. रोठाला म्हणाले, मी म्हटलं बाबांच्या हस्ते, माझ्या हस्ते दीप प्रज्वलन होतं. मी वर्धनस्थ बाबांना आणि अमरावतीच्या बाबांना म्हटलं या मदतीला मला, त्यांना म्हटलं की तिघे मिळून करू की काय? मी म्हटलं तसं काही नाही, अहो दिवे लावणं सोपं आहे, लावलेले दिवे टिकवणे आणि वाढवणे हे काम खूप जिकरीचं झालेलं आहे. कारण त्याच्यामध्ये अज्ञानाचा आणि अन्यथा ज्ञानाचा संचार करून आहे तो दिवा यथार्थपणे समाजासाठी, ईश्वर प्राप्तीसाठी उपयोगी जाणे हेच आमचं जीवन आहे. कारण परधर्म हे जीवन आहे. ज्योत अंतःकरणामध्ये दादोसांच्याकडून श्री नागदेवाचार्यांना लागली, लागली की नाही? ते प्रथम निमित्त ठरले. कोण? दादोस. त्यांच्यामुळे नागदेवाचार्यासह सर्व परिवार या परमार्गाला जोडला गेला. कोणी असो, या जगाच्या पाठीवर जो प्रथम निमित्त असतो तो सर्वश्रेष्ठ मानला जातो. मग तो उपदेशाला असो, ज्ञानाला असो, एखादं स्थान नमस्कारणाला दाखवतो. ज्या मातंगाने पहिल्यांदा श्री प्रभू दाखवले त्यांना माहीम भट्टांनी साष्टांग दंडवत घातली. ही आमची ज्ञान परंपरा आहे. नसून ती ज्ञान परंपरा नाही आहे, त्या ज्ञान परंपरेला आम्ही नतमस्तक होत असतो. परंतु जर अज्ञान आणि अन्यथा ज्ञान वाढत असेल तर त्याच्या पोटी होणाऱ्या परिणामाला बऱ्याच वेळा आपल्याला सामोरं जावं लागतं, प्रत्येकाला जावं लागतं. मग कधी सामूहिक रूपाने, कधी व्यक्तिगत रूपाने. कारण जेव्हा तर्कवाद येतो, जेव्हा केव्हा एखादा तर्कवाद उपस्थित होतो तेव्हा त्याला काजळी येत असते. पाहिजे की आता ती काजळी पडते, येते की नाही? स्वाभाविक आहे.
ती काजळी येऊ नये, ती काजळी झटकण्याची ताकद सुद्धा महानुभावांमध्ये आहे. त्यातल्या त्यात महिलांकडे आहे. महिलांकडे आहे की नाही का? ती आलेली काजळी झटकण्याची सर्वात मोठी जबाबदारीच असते नव्हे. ती काजळी झटकताना पोळतात बिहार. मला एकदाच पोळला, मी आता काय अजूनपर्यंत काय फारसे दिवे लावले नाही, परंतु दिवे आबुथावे लागतात आणि दिवे आबुथावे लागतात त्यावेळेस होणाऱ्या समस्येला सामोरं जावंच लागतं. विदर्भामध्ये आमच्या उपाध्य कुलाचार्य बाबांनी ज्या पावित्रतेने धर्म वाढवला, नुसता वाढवला नाही, तो जपला. नुसता जपला नाही, तो समाजासमोर समर्थपणे उभाही केलेला आहे. आणि म्हणून आज वर्धनस्थ बाबांची आठवण येणं आपल्या सर्वांना स्वाभाविक आहे. व्यक्ती म्हणून नव्हे, प्रत्येकाच्या कुठे ना कुठेतरी ते आपल्या उपयोगी पडलेले असतात. इथे बसलेल्यालाच नव्हे, आज संपूर्ण विदर्भामध्ये बाबांनी आणि सरळ बाबांनी ज्या पावित्रतेने, कधी वात्सल्याने, कधी अनुशासनाने, कधी प्रेमाने खाऊ घालून तर कधी वर धपाटा घालून ज्या पावित्रतेने आपल्या अंतःकरणामध्ये ज्ञानाची ज्योत प्रज्वलित ठेवली. नुसती प्रज्वलित ठेवली नाही, ती राखली, राखली नाही, ती फक्त वाढवली. आणि म्हणूनच आपण सुरक्षित आहोत. वेळ कमी आहे, मी दोनच गोष्टी आपल्यासाठी सांगेन. इथे उपस्थित असलेल्या प्रत्येकामध्ये, गुरुजनांसाठी मी बोलणार नाही. कधी कधी तर मला असं वाटतं की त्या कोपऱ्यात एखादा असलेला स्मरणाला साधक तो सुद्धा माझ्यापेक्षा अधिकारानेच नव्हे तर पात्रतेनेही थोर आहे. परंतु पात्रतेने थोर असूनही अंतर आणि बाह्य गुणांचा उपाधी या गुरुजनांकडे असतो, त्यांना तुमच्यासाठी कधी कधी वरही बसावं लागतं. मला फक्त एकच संदर्भ सांगायचा आहे की दादोस या परमार्गाला या ठिकाणी जन्माला आले, की ज्या दादोसांना पहिल्यांदा अंबादाईच्या ठिकाणी दर्शन झालं. विलक्षण महापूजा अवसरात स्वामी आहे, घोड्यावर बसल्यासारखा एक पाय एकीकडे एक पाय एकीकडे आहे. स्वामींचं दर्शन झालं, नसून दर्शन झालं नाही, स्वामींचं पूजनही झालं. त्यांनी पुन्हा देवाला इथं आणलं, नसुद्धा आणलंच नाही.
त्यांची स्वामींच्या विषयीची आवडी, श्रद्धा, प्रीती तुम्ही सगळे जाणते आहात. पूर्वार्ध कालामध्ये कुठेही तुम्ही बघा, स्वामींच्या विषयीचा आदर, स्वामींच्या विषयीची पवित्रता तुम्हाला त्यांच्या संबंधातल्या सगळ्या लीळेंमधून, घटनेमधून दिसेल. पण आजची ही ज्ञानज्योत आपल्याला सावध करते की जे दादोसांना शेवट गाठता आला नाही, पूर्वक्षण चांगला आहे पण उत्तर क्षणामध्ये दोन गोष्टी नडल्या. एक तर त्यांनी श्री साधनदाता श्री चक्रधर स्वामींपेक्षा अधिक वृत्ती आचरण केली. लक्षात ठेवा, अधिक वृत्ती जी आहे ना ती आपल्याला पुन्हा हिरोचा झिरो करू शकते. दादोसांना तेच घडलं, तेवढ्यावर राहिलं नाही, ते विपरीत झाले. आणि पुढचं तुम्हाला सगळं माहिती आहे. मला या धर्मवार्तेच्या या मंदिर वटेश्वराच्या मंदिराच्या उद्घाटनाच्या निमित्ताने संपन्न होत असलेल्या या धर्मवार्तेमध्ये जाता जाता आपल्याला आपल्या सोबत ग्रस्तांना, साधूंना काय सांगायची गरजच नाही, परंतु ग्रस्तांना खास करून सावधानता ठेवायची आहे की आपल्या गुरुनिमित्तापेक्षा अधिक वृत्ती आपल्याकडून घडणार नाही याची आपण काळजी घेऊयात. ज्यांच्यापासून जो गुण वर्तलेला आहे त्यांच्यावर विपरीतत्व येणार नाही याची सावधानताही बाळगूयात. या दोन गोष्टी जर आपण सांभाळल्यात तर आपल्या हृदयामध्ये जी ज्ञानाची ज्योत गुरुनिमित्तांच्या माध्यमाने ईश्वराने प्रज्वलित केलेली आहे, ती प्रज्वलित केलेली ज्ञानाची ज्योत ईश्वर प्राप्तीपर्यंत आपल्याला पुरेशी आहे आणि ती पुरेशी शेवटपर्यंत जावो असं अभिष्टचिंतन करतो. आणि या सेवेबद्दल आयोजकांसह बाबांचं आपतृत्व आहे आणि म्हणून झालेली सेवा त्या वटेश्वरांच्या श्रीचरणी समर्पित करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.